शेतकरी मित्रांनो, पाहू शकताय शंभर टक्के सोयाबीनचा उतार झालेला आहे, म्हणजे शंभर टक्के जर्मिनेशन झालेलं आहे. तर आता मी तुम्हाला सोयाबीन पीक येथे उपटून दाखवतो. पाहू शकताय मुळ्या किती प्रमाणात वाढलेल्या आहेत, रोपाची उंची वाढलेली आहे आणि तसेच हिरवा पाला पानं ही देखील दिसत आहे आपल्याला. एकंदरीतच काय तर ही सगळी कमाल आहे सोयाबीन पिकाला बीज प्रक्रिया केल्याची. अजूनही जागे व्हा. मागील दोन दिवसापूर्वी आपण सांगितलं होतं सोयाबीन पिकाला पेरणी करतेवेळी आपल्याला करावी लागते बीज प्रक्रिया. मग त्यासाठी मी तुम्हाला काय सांगितलं होतं, आपल्याला ग्रो इंडिगोचं प्रेरक सोया याचा वापर करायचा आहे. ती व्हिडिओ तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल कशा पद्धतीने मी याचा वापर केला होता. आता परत एकदा सांगतो, ही बीज प्रक्रिया केल्याचा फायदा तुम्हाला सुरुवातीला दिसलेला असेल. मुळ्या पाहू शकताय, कोवळ्या मुळ्या, पांढऱ्या मुळ्यांची संख्या जास्त प्रमाणे वाढलेली आहे. हिरवी पानं, लसलशीत पानं यामध्ये आपल्याला दिसून आलेली आहे. उंची झाडाची देखील आपल्याला दिसत आहे. लक्षात घ्या, हे प्रेरक सोया मी वापरण्याचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे यामध्ये मायक्रोबियल कन्सोर्टिया फर्टिलायझर हे जैविक घटक असल्यामुळं मी याची निवड केली. प्रति किलो बियाण्यामध्ये मी किती वापरलं होतं तर फक्त सहा मिली याप्रमाणे वापरलं होतं. आणि एकंदरीतच तीस मिनिटं म्हणजे अर्धा तास हे बियाणं सावलीत सुकून ठेवलं. त्यानंतर सोयाबीनची पेरणी केली आणि हा रिझल्ट लाईव्ह तुमच्या समोर आहे. कोवळी रोपं आहे, मुळ्या पाहू शकताय दहा ते पंधरा मुळ्या लागलेल्या आहे. खालचं जे एक मूळ आहे तर हे सफेद मूळ किती प्रमाणे वाढलेलं आहे. आता हळूहळू होणार काय तर ही जी काही बियाणाला बीज प्रक्रिया केली होती प्रेरक सोयाची, यामुळं पी एस बी के एम बीच्या बॅक्टेरिया ह्या देखील ॲक्टिव्ह होण्याचं काम करणार. खतं देखील आपल्या सोयाबीन पिकाला लागू पडणार. एकंदरीतच काय पांढऱ्या मुळ्यांची संख्या जास्त प्रमाणे वाढणार, पुढे जाऊन फुलांची शेंगांची संख्या जास्त प्रमाणे वाढणार आणि एकंदरीतच सोयाबीन पिकाचं भरघोस उत्पादन वाढलेलं तुम्हाला दिसून येणार. लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, काही शेतकरी काय करता फक्त टाइमपास म्हणून व्हिडिओ आपले पाहता, पण ज्या शेतकऱ्यांनी आपली आधीची व्हिडिओ पाहिली असेल तर त्यांना ह्या व्हिडिओचा रिझल्ट शंभर टक्के आलेला आहे. कारण मला जर रिझल्ट आलाय तुम्हाला देखील रिझल्ट यायलाच पाहिजे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला देखील सोयाबीन पिकाची लागवड पेरणी करायची अजूनही वेळ गेलेली नाही. अशा पद्धतीचं तुम्हाला रिझल्ट मिळवायचा असल्यास तुम्हाला वापरायचं काय, ग्रो इंडिगो कंपनीचं प्रेरक सोया. हे वापरायचं कसं, प्रति किलो बियाण्यासाठी सहा मिली आणि अर्धा तास बियाणं सावलीत सुकवायचं आहे, त्याच्यानंतर पेरणीला घ्यायचं.
आणि अशा पद्धतीचा शंभर टक्के रिझल्ट मिळवायचा आहे. झूम करून पाहू शकताय कशा पद्धतीने पांढऱ्या मुळ्या ह्या वाढलेल्या दिसतात, दिसत असेल तुम्हाला इथं व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला वर पानं देखील कोवळी लसलशीत हिरवीगार दिसलेली बघायला मिळालेली असणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकाचं भरघोस उत्पादन काढायचे ना, वापरायचं आहे आपल्याला ग्रो इंडिगोचं प्रेरक सोया. अजूनही वेळ गेली नाही, स्क्रीनवर नंबर दिला आहे, फोन नक्की करा. कमी दरामध्ये जैविक औषध घरपोच मागवा आणि सोयाबीन पिकाचं भरघोस उत्पादन मिळवा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.